बांगलादेशामध्ये अनेक दिवसापासून हिंदू समाजावर तसेच तेथील मंदिरांची तोडफोड सातत्याने होत असून या तोडफोडीला तत्काळ थांबवण्यात यावे व पन्नास वर्षापासून गोरगरिबांना मदत करणारे, अन्नदान, वस्त्रदान सोबत मानवतेचे कार्य करणारे चिन्मय कृष्णदास व इस्कॉन तसेच हिंदू संघटनेवर बंदी आणून तेथील शिक्षक व पोलिसाकडून राजीनामे या सरकारने घेतले आहेत व हिंदू समाजावर बांगलादेशामध्ये अन्याय सुरू आहे. हिंदूवर ताबडतोब अत्याचार थांबवण्यात याबाबत भारतीय जनता पक्षाच्या वतीने घटनेचा निषेध करून निदर्शने करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जिल्हा भाजपा अध्यक्ष किशोर मांगटे पाटील, महानगर अध्यक्ष जयंत मसने, माधव मानकर, संजय गोटफडे, ॲडव्होकेट देवाशिष काकड, रमेश अलकरी, गणेश अंधारे, संदीप गावंडे, संतोष पांडे, निलेश निंदोरे, रमेश करिहार, पवन महल्ले, गिरीश जोशी, सुरेंद्र चव्हाण, मनोज शाहू, बिद्रेश नायक, जगन्नाथ सामंत, दिलीप मिश्रा, राजू थोरवे, राहुल मुरारका, संगीता नायक, सुनीता सामंत, सुमित्रा सामंत, विक्की ठाकूर, नितीन लांडे, मनोज वानखडे, मोहन काले, मोहन टाले, अमोल गीते, हेमंत सटवाले, संदीप गावंडे, संजय दास, सुरेश दास, शुभमंगल नायक, जगन्नाथ बांगली, संजय बॅनर्जी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांना निवेदन देण्यात आले, अशी माहिती जिल्हा भारतीय जनता पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी यांनी दिली. यावेळी विजय अग्रवाल यांनी आपले भावना व्यक्त केल्या.
बांगलादेशामध्ये आपल्या हिंदूवर जे अत्याचार होत आहेत, त्याच्या विरोधात आज आम्ही निवेदन दिलं आहे. तेथे इस्कॉन मंदिराच्या पंडिताला सुद्धा अटक करण्यात आली व त्याच्या वकिलाला सुद्धा मारण्यात आलं. या अत्याचाराच्या विरोधात संयुक्त राष्ट्रांनी कारवाई करावी आणि तिथे बांगलादेशाचे जे हिंदू आहेत त्यांना भारतामध्ये आणून त्यांना इथं स्थापित करावं, अशी मागणी भारतीय जनता पार्टीने केली आहे.